सत्तावीस तारखेला सक्षम ताटे या अतिशय युवा एका मुलाची हत्या झाली आणि त्या सगळ्या आज जे त्या त्याची हत्या झाली त्याला आंतरजातीय मैत्रीची आणि एकमेकांशी असलेल्या बांधिलकीची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. सक्षमची असलेली मैत्री तोडावी याच्यासाठी आचलवरती पुन्हा पुन्हा तिच्या कुटुंबाकडनं दडपण आणली जात होती. हे आचलनी दोन व्हिडिओ रिलीज करून त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सक्षम ती अठरा वर्षाची पूर्ण होण्याच्या आधी एकदा तक्रार करून त्याला पॉक्सोमध्ये अडकवलं होतं, पण त्याच्यातनं ती अठरा वर्षाची पूर्ण झाल्यावरती तो गुन्हा खोटा होता, माझ्यावर दडपण आणलं होतं, हेही तिने सांगितलेलं आहे. ज्या दिवशी सक्षमची हत्या झाली त्या दिवशी तिच्या त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करायला पुन्हा आचलला पोलीस स्टेशनमध्ये नेलं होतं आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तिने अत्यंत ठामपणाने सांगितलं की माझी कुठलीही तक्रार नाही आहे. आणि आचलच्या बयानानुसार पोलिसांनी तिच्या समोरच तिच्या भावाला सांगितलं की तू एवढ्या बाकीच्या सगळ्या प्रकरणं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो, त्याच्यापेक्षा त्याला त्या मुलाला मार आणि मग पोलीस स्टेशनमध्ये ये. या सगळ्या गोष्टी आचलने तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. हे प्रकरण हे जात वर्चस्ववादातनं घडलेलं प्रकरण आहे, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की असे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा कित्येक वेळेला त्या मुलाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची होती याचा जास्ती बाऊ केला जातो आणि त्याचा त्याच्यामुळे घडलेल्या गुन्ह्याचं एक क्षुल्लकीकरण करणं याचा एक जो जाणीवपूर्वक पोलिसांकडनं प्रयत्न केला जातो तो होऊ नये आणि त्याच्या सक्षमला न्याय मिळायला पाहिजे. आमची नांदेड पोलिसांकडनं अशी अपेक्षा आहे की याच्यापूर्वी अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये जे घडलं ते आता घडणार नाही आणि अतिशय निपक्षपातीपणे पोलीस याची चौकशी करतील आणि अक्षयच्या कुटुंबाला जसा न्याय मिळाला नाही तसं न घडता सक्षमच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये निश्चितपणे न्याय मिळेल. दुसरी माझी जाहीरपणे आता पोलिसांना एक अशी विनंती आहे की ते कुटुंब आत्ता प्रचंड दहशत खाली आहे. गुन्हेगार ज्याच्यावरती आरोप आहे तो अल्पवयीन असल्यामुळे तो लवकर सुटण्याची शक्यता खूप लोकांना वाटते, जे निर्भया प्रकरणामध्ये संपूर्ण भारताने त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे आणि पूर्ण कुटुंबाला आणि आचलच्या जीवालाही धोका आहे. त्यामुळे <clears throat> सक्षमचं कुटुंब आणि आचल सुक्ष यांना न्याय देणं आणि यांना संरक्षण देणं ही पोलिसांची त्याच्यामध्ये जबाबदारी आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं जाहीर करते की सक्षमला न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडत राहू, पण त्याच्याच बरोबर आचलच्या सगळ्या शिक्षणाची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी उचलत आहे. पुलिस दूसरी भी एक डिमांड करना चाहती हूँ कि सक्षम के परिवार को और आंचल के लिए पुलिस संरक्षण देना यह भी पुलिस की जिम्मेवारी है.
नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या तीन वर्षात साडे अ, साडेचारशे ॲट्रॉसिटी झालेल्या आहेत आणि पंधरा जणांच्या ॲट्रॉसिटी अंतर्गत हत्या झालेल्या आहेत. या गोष्टीकडे कसं पाहता?
मी या गोष्टीकडे संपूर्णपणे एक मनुवादी पक्ष सत्तेत असल्यामुळे जे घडतंय ते त्याच्यामध्ये बघतीये. म्हणजे दलित, आदिवासी, मुसलमान, भटके विमुक्त यांच्यावरती जर अन्याय झाला तर ज्याच्यावरती अन्याय झालाय, ज्याची हत्या झाली आहे तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा कसा होता हे ह्याच्यामध्ये सगळी पोलीस यंत्रणा कामी लागते त्यांना न्याय देण्याच्या ऐवजी. त्यामुळे जोपर्यंत या देशाच्या सगळ्या यंत्रणेच्या मध्ये रुजलेला मनुवाद संपत नाही तोपर्यंत ह्या समाजांना न्याय मिळणं खूप कठीण आहे असं मला वाटतं.
पोलिसांची भूमिका डायव्हर्शनची अशी आहे असं वाटते का? त्याला गुन्हेगारी ठरवतात?
त्या अक्षय अक्षय भालेरावच्या केसपासून ते सिद्ध झालेलं आहे आणि हे अनेक केसेसमध्ये सिद्ध झालेलं आहे.
एक वर्ग अंजली अंजलीला ट्रोल करत आहे, ते भूमिका त्यांनी घेतली स्वतःच्या म- म- पिता आणि भावाला फाशी सजा म्हणून, त्यावर आपलं काय? आचल आचल आचल.
मला असं वाटतं की जिच्यावरती सातत्याने गेली तीन वर्ष ही मैत्री मोडण्यासाठी दडपणं आणली जात होती, तिला दडपणं आणून पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा पुन्हा स्वतःच्या मित्राविरुद्ध तक्रार नोंदवण्यासाठी नेलं जात होतं आणि दरवेळेला ठामपणाने जी मुलगी उभी राहत होती ती आपल्या मुला मित्राचा खून होतोय आणि तो आपल्या कुटुंबाने केलाय हे कळल्यानंतर तिची मागणी ही अत्यंत न्याय पद्धतीची मागणी असं मला वाटतं. आचलनी जे धाडस दाखवलं ते जर आत्तापर्यंत अशा प्रकारच्या अनेक आंतरजातीय विवाहांमध्ये बळी पडलेल्या मुलांच्या मैत्रिणींनी दाखवलं असतं तर आज कदाचित अनेक मुलांना न्याय मिळणं त्याच्यामध्ये शक्य झालं असतं. त्यामुळे आम्ही सगळेजण आचलच्या धैर्याचं अतिशय त्याच्यामध्ये कौतुक करतो आहोत.
उतरले.
वंचित बहुजन आघाडी पाठीशी म्हटल्यावर ते काही करण्याची वेगळं सगळ्याची गरज नाहीये.
नाही, तुम्ही साहेबांच्या कानावर घातणार आहे की त्यांची अशी अशी मागणी म्हणून?
साहेबांच्या कानावर नसतं तर मी आज इथे आले नसते असते का?
नाही नाही, वकील म्हणून त्यांच्यासाठी लढण्याची.
त्यांनी मला आत्ता मागणी केली आहे, मीच घालेन साहेबांच्या कानावर. मी त्यांच्या घरात बाहेर पडून एक मिनिट पण नाही झालेलं.
धन्यवाद.